चढाला बाबा झाला का?
हा झाला.
कसा झाला?
ही गिर गावडी दिली आमची कन्या शिवाल्याची.
कितीला? कन्याशिवाल्याची
हा, सिंधी कोळगाव,
शिंदीची.
सिंधी कोळगाव.
आणि कुठे चालली आता ही?
ही चालली आता घाटवर खोल्लोड खोल्लोड खोल्लोड.
सिल्लोड. अच्छा, केवढा झाला सौदा बाबा? बत्तीस हजारला. दूध आहे का हिला आता?
हा नाही, पहिल्या जाफ्यामध्ये भाऊ, पहिल्या जाफ्यामध्ये
गाभण आहे का? पहिल्या झाप्यामध्ये मित्रांनो चीक काढता येते.
बर का, दोनच दात होती, दोन दात.
दोन जाते का पहिल्यामध्ये? हा, बत्तीस बत्तीस हजारला.
हा, पहिल्यामध्ये बत्तीस हजारला गिर क्रॉस मध्ये.
हा
हा, मालक हे बर का, गावडीचे विकणारा मी आहे, माझ्या व्यापारीला दिली बर का.
हो, ऐकणार तुम्हीच. हां,
सिंधी कोळगावची गावडी गिर क्रॉस मध्ये.
शिंदे कोडगावची गावडी. देणारे मालक आहेत का?
मालक हे.
अच्छा, हे शिंदीवाले. तुम्ही तुमच्या व्यापारीला दिली बत्तीसला.
हा, व्यापारी.
चालेल, ठीक. रोकडा व्यवहार.
रोकडा रोकडा, उदार चन नाही.
चालेल. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील एच एफ व जर्सी गाय बाजार दाखवणार आहे. तर मित्रांनो, गाय बाजाराचे याच्यामध्ये एच एफ जास्त असतात, त्याच्यानंतर थोड्याफार प्रमाणात जर्सी आणि थोड्या किरकोळ प्रमाणात तुम्हाला मिक्समध्ये किंवा गावरांमध्ये गाय बघायला भेटेल. तुमच्या भरपूर कमेंट असतात की आम्हाला खिल्लार दाखवा, पण खिल्लार गाय बाजारात अजूनपर्यंत मी देखील पाहिलेले नाही. कदाचित बायचान्स एखाद्या वेळेस आली असेल बस तेवढंच. त्याच्यानंतर खिल्लार गाय वगैरे इकडे या बाजारात खिल्लार गाई नसतात. खिल्लार गाई सांगोला बाजार असेल, तिकडचे लोणी वगैरे तिकडचे गाय बाजार वगैरे असतील वरच्या भागातले, सोलापूर या भागातले तुम्हाला तिकडे खिल्लार गाई बघायला भेटतील. पण या भागामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये खिल्लार गाई मला देखील बघायला भेटलेली नाही आहे. तर चला, आजचा व्हिडिओ वगैरे कसं काय बनतो, गाई कशी आलेल्या आहेत, बाजारभाव वगैरे काय हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट असेल ते सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर मित्रांनो, अजून बाजार भरलेला नाही आहे, बाजाराला सुरुवात झालेली आहे. तर मी सकाळी सकाळी तुम्हाला जे आलेले आहेत ते दाखवून देतो, कारण की याच्या व्यतिरिक्त अजून बैल बाजार वगैरे लगेच तिकडे बाजूला बैल बाजार आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. इकडे बकरी बाजार आहे साईडला, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळे व्हिडिओ बघा, शक्य जर टाईम भेटला तर म्हैस बाजार पण शूट करेल, पण गाय बाजाराच्या लय कमेंट असतात तुमच्यावाल्या. तर चला मग, येऊ राहिले लोक बघा. मित्रांनो, चेतन भाऊ महाले यांची दावण आहे. बाबा कुठले?
वरखडा वरखडा.
वरखेडा. चेतन भाऊचे वडील का तुम्ही?
हा, चैतन भाऊ, त्याचा वडिलांचा भाऊ
वडिलांचा भाऊ म्हणजे त्यांचे चुलते.
बोलते. हा
अच्छा, व्यापार बघायला आले का आज बाजार?
हा, व्यापार बघायला आलो.
अच्छा अच्छा अच्छा,
बरं आहे.
हो बरं आहे.
मित्रांनो दावण आहे, तर चला किमती वगैरे तुम्हाला सांगतोच, गाय सोडून देखील दाखवतो. हो
सारखं चालवतं नाही ना, नाही काय नाही.
मित्रांनो, ह्या बघा चेतन भाऊ यांच्या दावणीवरती गाई बघा, नव्या आणि एकदम बाजाराच्या गाई. बा दोन मिनटं फक्त. चेतन भाऊ किती जावप्यामध्ये असल्या?
बोला. दुसऱ्यामध्ये, पहिल्यामध्ये, ते तिसऱ्या.
दुसऱ्यामध्ये, ही पहिल्यामध्ये, ह्या दोघी पहिल्यामध्ये. हा, आणि ती तिकडची तिकडची तिसऱ्या ते.
ठीक आहे का आपण ठीक आहे का आपण ती एक जण दिली.
हा, ह्या तिघी गाबणी, एक जनलेली. हिचं काय सांगता मग जनलेलीचं?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. दूध किती
दूध आता चौदा लिटर आहे, सात सात दूध आहे चिकन.
वाढेल का?
हो मग चौदा लिटर दूध नाही
अच्छा, नऊ दहा देईल का? किंमत काय पंच्याहत्तर का?
पंच्याहत्तर. हो तिचे पंच्याहत्तर.
अच्छा, हिचं काय सांगता? हिचे पंच्याहत्तर.
हॅलो, तिचे पंच्याहत्तर सांगितलं.
हिचं? अच्छा
हॅलो,
मित्रांनो, तिघी पंच्याहत्तरच्या भावाच्या. आणि हिचं सांगा,
चौऱ्याण्णव बावीस
यांचा फोन चालू आहे. गाई वगैरे बघा, तिघी या पंच्याहत्तरच्या भावाने गाई आहेत. ही गाभण पहिल्यामध्ये, ही गाभण पहिल्यामध्ये, ती तिसऱ्यामध्ये, ही इकडची दुसऱ्यामध्ये. चेहरापट्टी बघा गायींची, कास बघा एकदम स्वच्छ, अंतर भरपूर. हिची सांगा म्हणता काय किंमत?
चौऱ्याण्णव बावीस पंच्याण्णव झिरो सहा पंच्याण्णव
ही बघा तिसऱ्यामध्ये
झिरो सहा
बघायची कास.
चौऱ्याण्णव बावीस पंच्याण्णव
सात सात दिला आता, वाढेल अजून नऊ नऊ दिल.
झिरो सहा सहासष्ट
यांची गॅरंटी नाही पहिल्यामध्ये द्या.
सहासष्ट. हा हा
तिची किंमत सांगा पहिलीची.
कोणतीची हो? तिची पंच्याऐंशी सांगितलं.
पंच्याऐंशी का? अच्छा, समोर आला कमी होईल.
हो होऊन जाईल.
बाकीची मायांगसळाची गॅरंटी गाबणीची?
हो मायांग सडाची दूध चुकणार भाषा चुकाची लाख मारली त्याला जबाबदार आपण.
अच्छा अच्छा अच्छा. किती होते आज गाडीत? किती होते?
आता चार आहे घरी इकल्या पाच नऊ गाय.
घरी पाच विकल्या का? चालेल ठीक. भाऊ नमस्कार, कुठलं गाव? गणेशपूर. अच्छा, काय किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. मित्रांनो पंचावन्न हजार रुपये किंमत सांगताय. खाली काय गोरा?
हा वर आहे.
दूध वगैरे
तीन दिवसाची जनलेली आहे.
तीन दिवसात जनली. मग तुम्ही अगोदर किती काढलंय?
अगोदर सहा सात लिटर काढलेलं आहे.
एका टायमाला सहा सात. आता ठीक असेल ना?
हो ची
फेदरे जाऊ प किती जाऊ पाय?
जाप तिसरं आहे.
तिसरं आहे का? मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट सतरा एकोणऐंशी बावीस.
शहात्तर सहासष्ट सतरा एकोणऐंशी बावीस. तुमचं नाव?
रवींद्र सूर्यवंशी.
रवींद्र सूर्यवंशी.
तर बघा, या पट्ट्यात तुम्हाला आपल्या भागातल्या गाई आहेत आणि व्यापाऱ्याच्या असू शकतात, व्यापाऱ्यांचे आहेत ज्यांनी खरेदी केले आलेले आहेत. आता इकडे बघा, ही दिसू राहिली आहे, ही एक आहे. बाबा कुठले हो? कुठलं गाव?
उंबरखेड.
उमरखेड. काय किंमत आहे गाईची?
तीस हजार.
तीस हजार. दूध आहे आता दहा लिटर, पाच पाच.
हा, दहा लिटर दूध आहे. पाच पाच.
जणून किती दिवस झाले?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. जाऊ पो जाऊ पो चौथं जाऊ आहे का?
चौथा झाप आहे.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही आहे.
नाही आहे का? चालेल, ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नाही आहे.
सब उसमें
इकडे बघा गाय, ही वासरी मस्त एक नंबर आहे. दुसऱ्यामध्ये असेल बहुतेक, तर पहिल्यामध्ये असेल, पहिल्यामध्ये आहे. भाऊ कुठले तुम्ही?
पातोंडा.
पाटुंड. एकच आणली काही?
हो, एकच आहे.
काय सांगता?
सांगाल पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
मित्रांनो, सांगायला पंच्याऐंशी. का पण का?
हो, गाभण आहे, अजून दहा बारा दिवस बाकी आहे.
जाऊ किती व्हायचं?
आता तिसरा वेता देते.
तिसऱ्या होतात का? अरे बाबा, तिसऱ्या होतामध्ये मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस दहा तेवीस तेवीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस दहा तेवीस सत्तावीस. भाऊ कुठले? चिगटगाव. कुठं आलंय? वैजापूर. खाली काय गोराय. काय किंमत? पंच्याहत्तर. घर व्यापारी का घरगुती? दूध वगैरे किती मग? पंधरा लिटर. सात सात. मित्रांनो, सात साडेसात आहे, पंधरा लिटर दूध आहे. जाऊ प जाऊ प दुसरं आहे का? मोबाईल नंबर सांगा.
अठ्याहत्तर बावीस
अठ्ठ्याहत्तर बावीस अठ्ठ्याण्णव वीस अडुसष्ट. तुमचं नाव?
नानासाहेब नानासाहेब
नाना गा किती किंमत म्हणले तुम्ही? किंमत काय म्हणले?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. मित्रांनो, ही इकडे दिसत, ही पण या भागातली आहे, ही पण ह्या भागातली आहे. गाई बघा तुम्ही, या सगळ्या या भागातल्या गाई आहेत. व्यापारीच्या गाई फक्त एक दोन व्यापारी जे बाहेरून व्यापारी गाई आणत असतात. भाऊ कुठले? किशोर. एक गाय आहे का? दोन आहेत. काय किंमत आहे हिचे? पंचेचाळीस. गा पण आहे. वासरू का तिकडे? अच्छा, इकडे वासरू आहे. हिचे पंचेचाळीस आणि हिचे पासष्ट. हिला जणून किती दिवस झाले?
ते कोणाचं? हिची वासरू. माता काय दूध आहे का? सोळा लिटर. जणून दिवस किती झाले? दिवस दहा बारा दिवस झाले.
दहा बारा.
हे बस थोडं मोठं
दूध एक धन पूर्ण पितो ते.
एक झालं पूर्ण पितो. क्या बात आहे मित्रांनो, दहा बारा दिवस बच्चा ते बघा कोण मोठं आहे.
अभी तो नाल गिरा उसका.
अच्छा, किशोरचे ते. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो छे अठ्ठावन्न झिरो पाच अठ्ठावन्न झिरो पाच.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो सहा अठ्ठावन्न झिरो पाच. तुमचं नाव? नाव साबीर सय्यद.
साबेर सय्यद.
मित्रांनो, ही गाय बघा, असं धुवून सोन आणलेली आहे. धुतल्यानंतर जनावर पण चांगलं दिसतं. भाऊ कुठलं गाव? आमर्दे, बडगाव तालुका. एकच आणली काही? ही एक आहे का? मित्रांनो, ही पण एक त्यांच्यावाली आहे. भाऊ व्यापारी का शेतकरी? एवढी दोन दोन आणली म्हणून म्हणतो व्यापारी काय बस. खाली काय?
वासरी ना ए, गोर आहे गोर.
गोरा आहे. ती गा पण आहे का त्यांनी? ती पण तिचं बच्चं आहे का? काय किंमत तिची? सत्तर. आणि तिची किंमत पन्नास. हिला दूध सात सात आणि तिला तिला चार चार. मित्रांनो, हिची सत्तर किंमत आहे, सात सात लिटर दूध आहे. हिची पन्नास किंमत आहे, हिला चार चार लिटर दूध आहे. भाऊ, हिचं जावं किती असेल? आणि हिचं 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 दुस दुसरं तिसरं. मित्रांनो, हिचं चौथं आलंय. हे चौथं जावं, हे दुसरं तिसरं. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ अठ्ठावन्न झिरो नऊ अठ्ठावन्न अकरा बारा.
सत्याहत्तर झिरो नऊ अठ्ठावन्न अकरा बारा. तुमचं नाव? नाव प्रदीप पाटील. आता या भागामध्ये बघा, या कमी टक्के जर्सी आहेत. ही एक आहे, ही दोन आहे, ही तीन आहे, हिच्या बाजूला चार आहे. या कमी टक्क्यात. ही एक शेतकरी दिसत आहे. भाऊ कुठले? पिंपरी. काय किंमत? चाळीस हजार. दूध किती?
चालेल.
चार लिटर एका टायमाला, दिवसाला आठ.
काय टाइम
खाली काय वासरी? काय लागली का बाजारात मागणी अजून?
लागली ना.
कितीची?
वीस हजार मागणी.
वीसला मागितलं. काय सांगितलं?
जोडाई पस्तीस होते.
पस्तीस. मोबाईल नंबर न नव्वद एकवीस एकेचाळीस शहात्तर एक्क्याण्णव.
नव्वद नव्वद एक्केचाळीस त्र्याहत्तर एक्क्याण्णव.
काय नाव?
सुनील.
सुनील. भाऊ का बने का? काय किंमत? चाळीस. जाऊ किती असेल? तिसरं. घरची काय?
हम्म.
जनला किती दूध निघतं?
पाच सहा लिटर आहे.
पाच सहा येतं का एका टायमाला?
हम्म.
गाय जनल्यानंतर ते पाच सहा लिटर दूध किती महिने कंटिन्यू देते?
तरी पाच सहा महिने.
पाच सहा महिने थोडं दूध देते. अच्छा, लागल्यानंतर कमी होत असेल नंतर मग. Mobile number?
नव्याण्णव साठ अठरा सत्त्याण्णव सहासष्ट सत्त्याण्णव सहासष्ट.
नव्याण्णव साठ अठरा सत्त्याण्णव सहासष्ट. तुमचं नाव?
दिनेश बोरसे.
दिनेश बोरसे. मित्रांनो, या कमी टक्का घरगुती गाई आहे, मस्त घरासाठी लागत असेल. हे बघा, ही पण तशी आहे. सर्व यांना याची कास मस्त असते. भाऊ कुठले? वाडी बनोटी. खाली काय ते वासरी का? अच्छा, काय किंमत हिची? चाळीस हजार. जाऊ प दुसरं आहेत. मग घरची काय का आपली का व्यापार आहे? व्यापार आहे का आपला? दुधाची गॅरंटी आता चार चार. किंमत काय म्हणले? चाळीस का? मोबाईल नंबर सांगा. माहिती नाही का? माहिती आहे? मोबाईल नंबर चालेल, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, अशा गाई बाजारात असतात. गाई अजून यायला सुरुवात चालू आहे, तुम्ही बघू शकतात. आता ही गावरान गाय दिसली, नाही तर दिसत नाही का डोळ्याला, बाय चान्स येते. भाऊ कुठले?
चाळीसगाव.
चाळीसगाव. अं, काय खाली?
वासरी.
वासरी. जणून किती दिवस झाले?
मग मागच्या हप्त्यात घेतली ती.
मागच्या हप्त्यात घेतली. व्यापार आहे आपला. अच्छा, दूध वगैरे काही आहे का? किती?
दोन दोन अडीच अडीच.
दोन दोन अडीच अडीच. काय किंमत म्हणले?
बावीस हजार रुपये.
बावीस हजार. काय वाटतं तुम्हाला, जावपं किती असेल?
तिचं तरी तीन एक महिन्याचा बच्चा असेल.
जावपं किती असेल जावपं?
जापा का? जापा असेल तरी तिचं सात आठ जापा असेल.
हा का? मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्याऐंशी चौऱ्याऐंशी
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्याऐंशी चौऱ्याऐंशी
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. काय नाव?
पुरा.
बुरा आगोने. मित्रांनो, या दावणी तवक्कल खान नगर देवडा. भाऊ किती आज?
आज दहा.
दहा आहे का? काय सांगता इथं आलं?
हिच्याला एक एकाहत्तर.
एकाहत्तर. दूध किती हिला?
दूध उसको सोलह लीटर.
सोळा लिटर. आठ आठ. हिचे काय गोराय का वासरी? वासरी. अच्छा, हिचं काय सांगता?
इसके एक एक पंद्रह.
एक पंधरा. दूध इसमें?
दो जब चिक भी.
चिक पे.
हाँ, ये बच्चा कल रात को जनी ना.
रात को जानी क्या?
हाँ.
अच्छा, तो तोंड लावत नाही वाटतं काय? तभी क्या लगता है, कितना दूध देगी?
ये बारह बारह लीटर.
बारह बारह देगी.
हाँ, चौबीस लीटर.
चौबीस लीटर. चलो, ये
गाभन है.
गाभण आहे. काय सांगितलं हिचं?
इसके इक्यासी.
एक्क्याऐंशी. कितना जाओ पागा?
इसका क्या तीसरे में हुई है?
तीसरे में. और ये?
ये तो अ, पहले में नहीं.
नहीं, पहले में नहीं हुई हो, दूसरे से. अच्छा, सात आधे. ये अंदर वाली बिक जाए.
वो नहीं बिक जाएगी.
कितने में दी?
वो पंद्रह में.
हाँ,
पंद्रह.
कितने में दी?
एक पंद्रह का जोड़ा दिए ना.
जोड़ा एक पंद्रह का दिया ऐसा? ये बाकी की सब? अच्छा, ये तुम्हारे नहीं होंगे फिर?
हाँ, अपनी नहीं हो.
हाँ भाई, ऐसा बोलतो ना. मित्रांनो मित्रांनो या आहेत त्यांच्यावाल्या, त्या यांच्या नाही. इसका क्या बोले?
इसका इसका इकसठ हजार.
इकसठ हजार. नीचे क्या है?
वास्ते.
वासरे. दूध?
गोरपा है, गोरपा.
दूध?
दूध उसको दस लीटर दूध है.
दस लीटर, पाच पाच.
हाँ.
इसका ये नहीं है, क्या भी नहीं है.
इसका एक गाभन है.
चलो ठीक है, पीछे से दिखा देता मैं. मोबाईल नंबर बोल दो.
सत्तर बीस अठ्याहत्तर एकोणपन्नास सत्तेचाळीस.
सत्तर वीस अठ्याहत्तर एकोणपन्नास सत्तेचाळीस. काय नाव?
अरबाज खान.
अरबाज खान. नगर तेवढा का?
हो.
तर मागून बघून घ्या. ही बघा, जिचे एक पाच बोलले ती ही गाभण. इथून इथून इथपर्यंत गाई आहे. मित्रांनो, इकडे बघा, ही एक दिसते. बाबा, शेतकरी का?
हा, मुनखेडा, मुनखेडा.
कुठलं गाव? मुंदखेडा. किती जाऊमध्ये आता ही? तिसऱ्यामध्ये आता. दूध वगैरे? पाच पाच. काय किंमत?
पासष्ट हजार.
पाच हजार. एवढी मोठी गाय पाच पाच लिटर दूध.
मग
यायला लोक त्याला काय बी सांगता, गिर गायला एवढं दूध थोडं.
हां,
हा, लोक काही पण कि- दूध सांगता. व्यापारीकडे घ्यायला गेलो होतो.
व्यापारी सांगता आपण, शेत- व्यापारी सांगता.
हा हा, एवढे गायला दहा लिटर दूध सांगितलं एका टायमाला. मित्रांनो, गाय गिरमध्ये.
मग तुम्हाला म्हणजे जर्सी गाई तर दहा लिटर दूध बरोबर आहे ना मग त्यातला
हा, फॅटला. अच्छा, फॅटला चांगला असतो का फॅट एच एफ जर्सीपेक्षा? कितीचा बसतो फॅट?
सहाचा, सातचा.
सहा सातचा बसतो का?
मग
आणि याचा कितीचा बसतो?
तीन, साडेतीन.
तीन साडेतीन बसतो का? म्हणजे डबलला फरक पडतो तो.
मग मग
अच्छा.
दहा लिटर एवढेच पैसे होता ना याचे.
अच्छा, दहा लिटर एवढं पैसे होता का?
<laughs>
ओके. अं, काही अग- कधीपासून तुमच्याकडे?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. कसं काय वाटली गाय वगैरे? आपल्या आपल्या वातावरणात सूट झाली होती का?
हा, मग ते आपल्या वातावरणात काही अडचण नाही.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बावन्न त्रेपन्न एकोणनव्वद.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बावन्न त्रेपन्न एकोणनव्वद. तुमचं नाव?
सुधीर शिवाजी पाटील.
सुधीर शिवाजी पाटील, मुंदखेडा. मेडिकलच्या बाबतीत कसे, म्हणजे दवाखाना वगैरे असं आपल्या नाही का?
नाही आला, अजिबात नाही लागत, No tension.
अच्छा, एकच होती का आपल्याकडे आता?
हां हा, एकच होती.
एकच होती काही? चालतं.